लहान मोठं, बायका पोरं कोणी बघू नका, कापून काढा एकेकाला.
काय चाललंय अनाजी पंत? बायका पोरं आहेत ती.
बहादूर खान आपल्या बायका पोरांशी कसं वागलाय विसरलात का सर सेनापती?
त्या बहादूर खानाला त्याचा बाप कोण आहे ते माहित नाही, पण आपला बाप तिथं रायगडावर बसलाय त्याचं काय काय शिकवण आहे त्याची? असे 10 बहादूर समोर आले तर उभे कापू, पण कुणी बाई समोर आली तर आई समजून तिच्यासाठी कमरेत वाकू.
हे बघा सर.
बस, राव बहादूर खान परत फिरण्याआधी समदे देव ताब्यात घेऊ. धनाजी, वरल्या अंगाला अडगळीची जागा. संताजी, खायला अंगाला गोड्याची पागा.
होय.
तर पेटलेली भट्टी मी विझवतो या सूर्याची.
नाही, चला लवकर.
अनाजी पंत, तुम्ही तुकोजीला घेऊन आईना महाल गाठा, मोरेश्वर आहे तिथं. तवर भिकाजीला घेऊन मी खाटीक खाण्यातली जनावरं कापतो. छत्रपती शिवाजी महाराजांची माणसं आहेत आम्ही. आया बहिणींवर तलवारी उगारणं आमचा धर्म नाही. जय भवानी.